श्रोते हो नमस्कार. श्रोते हो, आरोग्यम धनसंपदा या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत लहान मुलांचं मानसिक आरोग्य याविषयी डॉक्टर Rahul Ghadge यांनी दिलेल्या माहितीचा भाग तिसरा.
श्रोते हो नमस्कार. आज आपण जाणून घेऊया मोबाईल ॲडिक्शन आणि पिअर प्रेशर काय असतं ते. मोबाईल ॲडिक्शन पर्वणीचा विषय झाला आहे, पण हे तेवढंच भयानकसुद्धा आहे. हा प्रॉब्लेम दिवसेंदिवस वाढत चालला आहे, नुसतं लहान मुलांमध्ये नाही तर मोठ्यामध्ये सुद्धा. मोबाईलच्या अतिवापरामुळे मुलांची शारीरिक, वैचारिक आणि भावनिक वाढ कमी होऊ लागते. मुलांच्या इतर ॲक्टिव्हिटीज, ज्या ॲक्टिव्हिटीज युजफुल आहेत, उपयोगी आहेत, त्या कमी होतात. जर मोबाईल जवळ नसेल तरीही मुलं अस्वस्थ होतात. मोबाईलचा वापर अनियंत्रित होतो. इतर जबाबदारीची कामे तिकडे दुर्लक्ष होतं. सामाजिक वावर कमी होतो, कारण ही मुलं आपल्याच मोबाईलच्या विश्वात रममाण असतात. मोबाईलचा अतिवापर केल्यामुळे मुलांची एकाग्रतासुद्धा कमी होऊ लागते आणि पर्यायाने अभ्यासातील प्रगती कमी होते. मग मोबाईलच्या वापरामुळे झोप, भूक हेही कुठे डिस्टर्ब होऊ लागतात. मग पालकांनी नक्की काय करावं, कसं हा मोबाईलचा वापर आपण कमी करता येईल याचा आपण विचार करूया. स्क्रीन टाईमची वेळ ही नियोजित करा, मर्यादित करा. आपली मुलं काय बघतात यावर सुद्धा निर्बंध घालणं योग्य ठरेल. आठवड्यातील काही दिवस नो मोबाईल म्हणून घोषित करा आणि तसं तुम्हीसुद्धा पाळायचं आहे पालकांनो. जे नियम आपण मुलांना देणार आहोत तेच नियम पालकांनीही पाळणं गरजेचं असतं. मुलांना Sports ची रुची जी आहे ती वाढवायला सुरुवात करा. वाचन, संगीत, नृत्य आदी इतर छंद जे आहेत तिथे मुलांचं लक्ष केंद्रित करा. त्यामुळे मुलांचं मोबाईलपासून ॲडिक्शन जे आहे मोबाईलचं तेथून आपण मुलांना दूर करू शकतो. त्यांच्यातील मोबाईलची सवय आपण कमी करू शकतो. मुलांना मोबाईल सेफ्टी काय असतं हे कळणं खूप गरजेचं आहे, कारण आजकाल सायबर क्राईम वाढलेले आहेत. मग मुलं आपली नाहक बळी पडू नये ह्या सायबर क्राईमना, त्यामुळे मुलांना सायबर सेफ्टीबद्दल योग्य ते ज्ञान देणं हे पालकांचं कर्तव्य आहे. तर असे मोबाईल ॲडिक्शन जे आपण नक्कीच टाळू शकतो योग्य पद्धतीने आणि योग्य हालचालींमुळे. पिअर प्रेशर, लहान मुलं म्हटलं की पिअर प्रेशरचा हमखास उल्लेख केला जातो. काय असतं पिअर प्रेशर? तर पिअर म्हणजे एक व्यक्ती, आपल्या ग्रुपमधली एक व्यक्ती, आपल्या ग्रुपमधला एक मेंबर म्हणजे पिअर. आणि असे पिअर एकत्र येऊन जो ग्रुप फॉर्म होतो त्या ग्रुपमधले काही नियम असतात, काही त्यांचे इंटरेस्ट असतात, आवडीनिवडी असतात, तर त्याप्रमाणे आपण वागत असतो, याला आपण बोलू शकतो पिअर प्रेशर. तर जेव्हा मुलं शाळेत जातात, हळूहळू मित्रांचा एक ग्रुप तयार होतो, तो ग्रुप बाहेर जाऊ लागतो, एकत्र भेटू लागतात, चांगल्या गप्पा करू लागतात, चांगल्या सवयी त्याच्यातून उदयाला येऊ शकतात. तर असा हा एक पिअर ग्रुप तयार होतो. पिअर ग्रुप हा खूप महत्त्वाचा असतो लहान मुलांच्या आयुष्यात, कारण त्यांना नेहमी एक इच्छा असते की मला माझ्या मित्रांनी स्वीकारलं पाहिजे, त्यांच्यात माझं अस्तित्व उठून दिसलं पाहिजे, मित्रांच्या मी गुडबुक्समध्ये राहिलं पाहिजे, असं प्रत्येक मुलाला वाटत असतं. तर हे पिअर प्रेशर जेवढं उपयोगी असतं, म्हणजे त्या पिअर प्रेशरमुळे आपल्याला चांगल्या सवयी लागतात, अभ्यासात प्रगती होते आणि यशाकडे आपली वाटचाल होऊ शकते. तसंच हे पिअर प्रेशर हानिकारकसं असू शकतं मुलांसाठी. का? कारण की जर हा पिअर ग्रुप वाईट संगतीत तयार झाला तर मुलांना वाईट सवयी लागू शकतात, अंमली पदार्थांची सवय लागू शकते, ॲडिक्शन होऊ शकतं आणि गुन्हेगारीच्या विश्वासावर ही मुलं पदार्पण करू शकतात. तर पिअर प्रेशर जसं युजफुल आहे तसं हानिकारकसुद्धा आहे. तर आपल्या मुलांचे मित्र कोण, त्यांची संगत कशी आहे हे पडताळून घेणं पालकांचं कर्तव्य आहे. तर श्रोते, उद्याच्या भागात लहान मुलांच्या मानसिक विकारांचे उपचार कोणते याबद्दल आपण माहिती जाणून घेऊयात.
श्रोते हो, आत्ताच आपण लहान मुलांचं मानसिक आरोग्य या विषयावर डॉक्टर Rahul Ghadge यांनी दिलेल्या माहितीचा भाग तिसरा ऐकलात. उद्याच्या भागात ऐकूया याच माहितीचा भाग चौथा आणि शेवटचा. या कार्यक्रमासाठी निर्मिती सहाय्य केलं होतं सुचेता गरुडे यांनी आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते विवेक वानखेडे.